हॅलो स्टुडंट, मी आज तुमच्यासाठी घेऊन आले एक खूप मोठी गुड न्यूज. कोणती असेल good news? Can you guess it? Students, आजपासून मी तुम्हाला शिकवणार आहे इंग्रजी वाचायला, ते पण खडखड इंग्रजी वाचायला आणि ते सुद्धा अकरा दिवसात. तर स्टुडंट्स आणि पॅरेंट्स सर्वांनी याकडे लक्ष द्यायचं आहे की अकरा दिवसामध्ये आपण काय करणार आहोत. तर स्टुडंट्स, हा एक कोर्स आहे, रीडिंग कोर्स, जो की तुम्हाला अगदी फ्री आहे. तो तुम्हाला फक्त काय करायचा आहे तर दररोज अकरा दिवस तुम्हाला आपला हा सेशन जॉईन करायचा आहे, म्हणजे आपला हा क्लास तुम्हाला दररोज करायचा आहे. या अकरा दिवसामध्ये तुम्ही खडखड इंग्रजी वाचू शकणार आहात. केवळ मी एवढंच शिकवलं की येणार आहे का, तर नाही. त्यासाठी आपल्याला भरपूर साऱ्या गोष्टी करायच्या आहेत. त्या काय करायच्या आहेत ते मी या व्हिडिओमध्ये व्यवस्थित डिटेलमध्ये सांगणार आहे. तुम्हाला पण या सर्व गोष्टी माझ्यासोबत करायच्या आहेत जर तुम्हाला अकरा दिवसात इंग्रजी वाचायला शिकायचं असेल तर. ज्या कोणी अगोदर इंग्रजी वाचायला थोडंफार येत असेल किंवा बिलकुल येत नसेल तर अशा प्रत्येक विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ हेल्पफुल आहे. सो ज्यांनी कोणाला थोडंफार येत असेल त्यांनी सुद्धा हे व्हिडिओज रिपीट पाहिले अकरा दिवस तर त्यांचं इंग्रजी वाचन नक्कीच पक्क होणार आहे. तर स्टुडंट्स, चला तर मग मी गोदावरी तुम्हा सर्वांचं स्वागत करते तुमच्या आवडत्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Easy English Grammar for eight nine ten. So student, काय आहे ती गुड न्यूज आणि त्यासाठी आपल्याला काय काय करायचं आहे? गुड न्यूज तर तुम्ही ऐकलीच आहे, मग आता याच्यासाठी तुम्ही काय करणार आहात तर बघा, अकरा दिवसामध्ये no need to attend any coaching class. Okay, कोणत्याही ट्युशन अटेंड करायची गरज नाही, कुठलेही क्लासेस लावायची तुम्हाला अजिबातच गरज नाही आहे. सो कोणत्याही क्लासला न जाता तुम्ही इंग्रजी वाचायला आणि स्टुडंट्स वाचायला शिकता म्हणजे लिहायला ॲटोमॅटिक येत असतं, त्यामुळे त्यासाठी वेगळा क्लास सुद्धा करायची अजिबातच तशी गरज नसते. फक्त आपल्याला ते समजत नाही, तुम्ही वाचन शिकतात म्हणजे तुम्ही लिहायला पण शिकत असता. सो इंग्रजी वाचनाची ही सिरीज म्हणजेच ॲटोमॅटिक लिहिण्याची ही सिरीज अकरा दिवसांची आहे. अकरा दिवस तुम्हाला काय करायचं आहे ते तर मी या व्हिडिओत सांगणारच आहे. त्याचबरोबर आज आपण आपल्या सेशनला सुरुवात करणार आहोत, म्हणजे आपल्याला आज इंग्रजी वाचनाचा पहिला दिवस क्लास वन किंवा डे वन ला आपल्याला आज सुरुवात पण करायची आहे. मग हे करत असताना मी तुम्हाला काही महत्त्वाच्या सूचना देणार आहे, कारण आपल्याला अकरा दिवसामध्ये हा भाग पूर्ण करायचा आहे. तर अकरा दिवसामध्ये तो कसा पॉसिबल होईल? मग आपण फक्त अगदी वरवर घेणार आहोत का, फक्त तो यूट्यूबसाठी घेणार आहोत का, तर अजिबात नाही.
हा जर अकरा दिवसाचा कोर्स तुम्ही केलात माझ्यासोबत लाईव्हमध्ये मी तुम्हाला शिकवणार आहे की कशा पद्धतीनं आपल्याला हे शिकता येतं आणि कशा पद्धतीनं आपण अकरा दिवसात खडखड वाचन करायला शिकू शकतो. त्यासाठी अर्थात तुम्हाला थोडीशी मेहनत करावी लागेल, पॅरेंट्सला पण थोडीशी हेल्प करावी लागेल त्यांच्या मुलांना. कशी आणि काय ते मी तुम्हाला या व्हिडिओत पण सांगणार आहे. आणि अकरा दिवस आपण सर्वजण मिळून, मी, पालक आणि स्टुडंट्स सर्वांनी मिळून आपण हा प्रयत्न केला तर अकरा दिवसात तुम्हाला खडखड इंग्रजी वाचायला पण येणार आहे आणि तेवढंच चांगलं इंग्रजी लिहायला पण येणार आहे. चला आधी बघून घेऊया की आपण त्यासाठी काय करणार आहोत. त्यानंतर मी तुम्हाला क्लास Day-1 साठी आपण जो बेसिक भाग पाहणार आहोत तो मी तुम्हाला सांगेल. सो स्टुडंट, ह्या अकरा दिवसांमध्ये आपण काय करणार आहोत, Day-1 पासून म्हणजे आजपासून आपला हा क्लास सुरू आहे. तेव्हा जे कोणी पाहिलेला नसेल त्यांनाही शेअर करा. आणि Day-1 पासून आपण काय घेणार आहोत, आता हा अकरा दिवसात कोर्स आपण कसा कंप्लीट करणार आहोत ते समजून घेऊया. तुम्हाला वाटेल पुन्हा हा टाइमपास व्हिडिओ स्किप कराल, पण अजिबात स्किप करू नका, कारण मी सगळे पॉइंट्स डिटेलमध्ये समजावून सांगते आहे. डबल व्हिडिओ पाहण्यापेक्षा आत्ताच विदाऊट स्किप न करता, म्हणजे स्किप न करता हा व्हिडिओ पहा. तर बघा, तुम्हाला इथे दिसत असेल Free Reading course. तर हा Free Reading course आहे. मी तुम्हाला इथे एक नंबर दिलेला आहे, त्यासाठी मी तुम्हाला दोन गोष्टी करते आहे. एक तर तुम्हाला व्हॉट्सअपचा ग्रुप पाठवते आहे मी, या ग्रुपची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे. सो या ग्रुपला तुम्हाला जॉईन करायचं आहे. आता का जॉईन करायचं आहे, तर अकरा दिवसांमध्ये आपण जो भाग शिकणार आहोत तेवढी सफिशियंट प्रॅक्टिस नसते खडखड इंग्रजी वाचायला येण्यासाठी. तर त्यासाठी काही भाग, काही मटेरियल जे आहे ते मी तुम्हाला ग्रुपवर सेंड करणार आहे. सो त्यासाठी, कारण बरेचसे स्टुडंट्स पॅरेंट्सची मागणी आहे पी डी एफ पाठवा, तर पी डी एफ पाठवण्यापेक्षा मी डायरेक्ट ग्रुप करणार आहे. आणि हा भाग जो आहे, जो मी day one, day two, day three असा दररोज घेईल, तर त्यामध्ये झालेला भाग प्लस त्यात जर काही नेसेसरी पॉईंट असतील तर त्याचे तुम्हाला मी फोटो किंवा पी डी एफ हे ग्रुपवर सेंड करेल. ओके, कारण काय होतं आहे, मी इथे भरपूर साऱ्या गोष्टी शिकवते आणि त्याची ॲज it is copy करून बरेच जण व्हिडिओ बनवत आहेत आणि असं खूप जणांना वाटतं की मी ते कुठल्या तरी बुकमधनं शिकवते, पण मी कुठलंही बुक रेफर करत नाही. मी ह्या सर्व गोष्टी स्वतःच्या स्वतःच तयार करून तुम्हाला व्हिडिओमध्ये सादर करत असते, अपलोड करत असते. सो स्टुडंट, त्या तशा होऊ नयेत म्हणून त्या मी ग्रुपमध्ये देणार आहे. सो तुम्ही ग्रुप जॉईन करू शकता. सो त्या मी ग्रुपमध्ये तुम्हाला देईल आणि ग्रुप जॉईन केल्यानंतर तुम्हाला तो अभ्यासासाठी पण उपयोगात आणायचा आहे. ओके, सो मी वेळोवेळी तुम्हाला ग्रुपमध्ये सूचना देईल की कशा पद्धतीनं मुलांचा अभ्यास घ्यायचा आहे किंवा मुलांना होमवर्क असेल त्या त्या पॉईंटवरचं तर ते करण्यासाठी मी तिथे टाकेल. म्हणून म्हटलं पॅरेंट्सनी पण थोडीशी हेल्प करायची आहे. आणि आणि तुम्ही म्हणाल मग हा नंबर कशाला दिलेला आहे, तर हा नंबर आहे, जर समजा एवढं करूनही तुम्हाला जर काही डाऊट्स असतील तर तुम्ही कॉल या नंबरवर करायचे आहेत. जो ग्रुप मी व्हॉट्सअपचा दिलेला आहे त्यावर कॉल करू नका.
तर या नंबरवरच तुम्हाला कॉल करायचा आहे आणि हा कॉल तुम्ही दुपारी एकच्या नंतर करणार आहात. दुपारी एक ते संध्याकाळी आठ वाजेपर्यंत कॉल केला तरी चालेल, पण एक ते आठच्या दरम्यानच कॉल करायचा आहे. कॉल केव्हा करणार आहात? जर तुम्हाला काही डिफिकल्टी असेल, जर तुम्हाला काही विचारायचं असेल तर विशेषतः पॅरेंट्सना, विद्यार्थी पण करू शकतात, काही विचारायचं असेल, काही शंका असेल ग्रुपवर टाकू शकता, पण ग्रुपवर कम्युनिकेशन होत नाही, त्यामुळे तुम्ही फोनवर मला विचारू शकता. त्यासाठी मी मुद्दाम फोन नंबर दिलेला आहे. म्हणजे हा आपला कोर्स असल्यासारखाच असणार आहे. तुम्ही ऑनलाईन वगैरे जर क्लास एखादा जॉईन करत असाल त्यासारखाच हा आपला भाग होणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, सर्व पॅरेंट्सनी आपल्या मुलांना पण हा दाखवावा आणि या पद्धतीनं ग्रुप जरूर जॉईन करावा, जेणेकरून की तुम्हाला अकरा दिवसामध्ये खडखड इंग्रजी वाचता येईल आणि तुम्हाला भरपूर साऱ्या नोट्स आणि वर्कशीट ज्या आहेत अभ्यासासाठी मुलांच्या, त्या तुम्हाला त्याच्यामध्ये दिल्या जातील. ओके, सो गाईज, होप तुम्हाला सर्व समजलं असेल. नसेल समजलं तर प्लीज पुन्हा एकदा व्हिडिओ बॅक जाऊन तुम्ही पाहू शकता. आता सुरुवात करूया आपल्या क्लास वनला. ही आहे ती गुड न्यूज तुमच्यासाठीची, ज्यामध्ये मी तुम्हाला इंग्रजी वाचायला शिकवणार आहे. नुसतं वाचायला नाही तर ते खडखड वाचायचं कसं यासाठीच्या आपण वेगवेगळ्या भरपूर साऱ्या ट्रिक्स यामध्ये पाहणार आहोत. आजचा जो भाग आहे तो आपला अर्थात बेसिकपासून असणार आहे, कारण इंग्रजी वाचायचं जर असेल आपल्याला तर त्यासाठी आपल्याला काही गोष्टी समजून घ्याव्या लागतात. तर स्टुडंट्स, इंग्रजी वाचनासाठी पहिले आपल्याला हे माहिती पाहिजे की तुम्हाला माहिती आहेत आता ह्या गोष्टी की आपले जे इंग्रजीचे मुळाक्षर आहेत ए पासून झेड पर्यंतचे, ते असतात twenty six letters. Okay, so या ज्या ट्वेंटी सिक्स लेटर्स असतात या ट्वेंटी सिक्स लेटर्स पैकी तुम्हाला माहिती आहे की फाईव्ह फाईव्ह लेटर्स जे आहेत यापैकी ते वॉवेल्स असतात. ओके, फाईव्ह वॉवेल्स असतात आणि राहिलेले एकवीस, ॲक्च्युअल मी वीस म्हणते कारण वाय हा सेमी वॉवेल असतो, पण तरी ठीक आहे, तुम्हाला नाही समजलं तर एकवीस म्हणू शकता तुम्ही, एकवीस कॉन्सोनंट आहेत. मोर करेक्ट असतं सव्वीस लेटर्स, पाच वॉवेल्स, वीस कॉन्सोनंट आणि एक असतो वाय हा सेमी वॉवेल असतो. तसा सेमी वॉवेल तो धरला तर इथं वीस कॉन्सोनंट असतात. ओके, पण वाय हा कॉन्सोनंट पण असतो आणि तो वॉवेल पण असतो, त्यामुळे तुम्ही या पद्धतीनं त्याला सांगू शकता. सो आता हे झालं वॉवेल आणि कॉन्सोनंट बद्दल महत्वाची ही गोष्ट. ज्यांना हे समजत नाही त्यांनी अगोदर हे नीट पाठ केलंच पाहिजे. आता हे पाच वॉवेल्स कोणते आहेत तर बघा, मी इथे तुम्हाला गोल करते, ए, ई, त्यानंतर I, O आणि यू.
Okay, so A E I O U हे आपले पाच वॉवेल्स असतात. आणि आता इथे मी एबीसीडी लिहून दाखवलेली आहे. A E I O U या पाच स्वरांच्या व्यतिरिक्त इथं जे लेटर्स दिसत आहेत B C D F G हे सगळे कॉन्सोनंट आहेत. ओके, सो पहिले तर आपल्याला कॉन्सोनंट आणि वॉवेल्स यामधला फरक समजला पाहिजे, कोणते आहेत ते एक्झॅक्ट कळाले पाहिजेत, तर आपल्याला एक एक गोष्ट पुढे जाता येते. त्यानंतर स्टुडंट बघा, इथे मी तुम्हाला काही मराठीमध्ये अक्षरं लिहिलेले दिसतात, हे ते काय आहेत? तर आपण इंग्रजी वाचत असताना A B C D E F G H या पद्धतीनं वाचतो झेडपर्यंत. पण आपण ज्यावेळेस इंग्रजीचं वाचन करत असतो त्यावेळेस आपल्याला हे ए बी सी डीचे जे ए बी सी डी उच्चार आहेत ते आपल्याला कामाला येत नाही. तर त्याच्याऐवजी आपल्याला उच्चार येतात कामाला हे, जसं की बघा बी साठी साऊंड येत असतो, ह्याला साऊंड म्हणतो आपण, तर बी साठी साऊंड येत असतो ब. ओके, सो ब, सी साठी येतो क किंवा स, डी साठी येतो ड, ई साठी दोन साऊंड येतात, मी दोनच लिहिलेले आहेत, परंतु तुमचे पाच ते सहा साऊंड असतात प्रत्येक स्वरांचे, आणि हे प्रत्येक स्वराचे साऊंड सुद्धा आपण लवकरच शिकणार आहोत, ते पण अगदी सोप्या भाषेमध्ये, कारण मुलांना ते हार्ड जातं रूल्सच्या माध्यमातून. तर मी या सिरीजमध्ये ते खूप शॉर्टकट आणि सोप्या भाषेत घेणार आहे, जेणेकरून अकरा दिवसात सिलेबस संपवायचा आहे आणि तो तुम्हाला यावा यासाठी आपण ग्रुप केलेला आहे. सो बघा, त्यानंतर एफ म्हणजे फ, जी म्हणजे ग किंवा ज हा त्याचा उच्चार असतो. आता कसे बरे असतात हे उच्चार, मी तुम्हाला सर्व उच्चार इथं लिहून दिलेले आहेत. तर कसे, तर बघा ए, एचा उच्चार हा ॲ असतो, आ असतो, ए असतो किंवा अ असतो. कसा उच्चार जर करून पाहिलात, बॅट, तर ब ॲ ट, म्हणजे ह्या एचा उच्चार असतो इथे ॲ, बॅट. इथे जर पाहिलं तर कार. आता ह्याच एचा उच्चार इथे आहे आ, राईट. इथे केक, केक, ई जनरली शेवटी आलेला सायलेंट असतो, मग केक. सो या एचा उच्चार इथे झाला ए. बॉल, बॉल सारख्या शब्दामध्ये अ साऊंड असतो, जो की इथे लिहिलाय मी अ sound, ball, call, tall, mall, याच्यामध्ये अ साऊंड असतो. म्हणजे बघा किती साऊंड आहेत हे. बघा स्टुडंट्स, कसं असतं हे साऊंड्स तर आहेतच, पण आणखी एक महत्वाची गोष्ट असते आणि ती म्हणजे कुठलाही लेटर, कुठलाही लेटर इंग्रजीचा ह्या वॉवेल्स शिवाय पूर्ण होऊच शकत नसतो. सो त्यासाठी आपल्याला वॉवेल असणं गरजेचंच असतं. फॉर एक्झाम्पल, समजा मी कॅरेट शब्द लिहिला, C A double R O T, okay, carrot. समजा आपल्याकडे वॉवेल्सच नाही आहेत, मग आता मी वॉवेल्स काढून टाकते.
बघा बरं काय शब्द तयार होतो. वाचता तरी येईल का आपल्याला जर आपण हा बिना वॉवेलचा शब्द पाहिला? नाही वाचता येणार आहे आपल्याला. सपोज साधा शब्द आहे हा बी ए टी. सपोज मी ए काढून टाकलं तर काय होईल शब्द? ब आणि ट, ब ट, ब ट काय आहे? ब ट म्हणल्यावर तर ही एबीसीडीच होईल. सो ए नसेल म्हणजेच वॉवेल जर नसेल तर वॉवेल नसेल तर आपण ते शब्द लिहू पण शकत नसतो. कुठलाही शब्द बिना स्वरांचा बिना वॉवेलचा तयारच होऊ शकत नसतो. त्यामुळे हे लक्षात घ्यायचं आहे आणि त्याचे उच्चार वेगवेगळे असतात. जसे मी इथं दाखवले एचे उच्चार बघा, इथं चार उच्चार आहेत. सो हे उच्चार आपल्याला one by one step by step पुढील व्हिडिओमधनं शिकायचे आहेत. आता फक्त एवढं लक्षात घ्यायचं आहे आणि ज्यांना हे साऊंड पाठ नाही त्यांनी हे सर्व साऊंड पाठ करायचे आहेत. जसं की जे साठी येतं ज, व्ही साठी येतं व, आणि हे रँडमली पॅरेंट्सनी हे रँडमली मुलांना विचारायचं आहे. ए पासून झेड पर्यंत सलग नाही विचारायचं. ए सांग रे, एचा साऊंड सांग, ब बीचा साऊंड सांग, सीचा साऊंड सांग, डीचा साऊंड सांग, ईचा साऊंड सांग, असं नाही म्हणायचे. तर सुरुवातीला तसं घेऊ शकता, पण नंतर रँडमली विचारा, हां सांग रे एमचा साऊंड काय होतो, हां सांग आता डचा डीचा साऊंड काय होतो, किंवा सांग बरं ड साठी काय येतं लेटर इंग्लिशचं, मग तो डी सांगेल. सो अशा पद्धतीनं रँडमली मधले मधले एक शब्द, कधी अल्फाबेट विचारा तर कधी साऊंड तुम्ही म्हणा आणि त्याला अल्फाबेट सांगायला लावा. असं रँडमली तुम्हाला मुलांना हे विचारायचंय. असं विचारलं की मुलांचे सगळे साऊंड्स जे आहेत ते तोंडपाठ होतील. काय होतं माहिती का, जनरली हे साऊंड पाहिल्यावर मुलांना असं वाटतं आणि पॅरेंट्सला पण असं वाटतं, अं हे तर सगळं झालेलं आहे, पण असं नसतं. मुलांना ॲक्च्युअल ते करेक्ट पार्ट नसतं. सो प्लीज हे सर्वांनी करेक्टच पाठ करायचं आहे. सो बघा कशा पद्धतीनं साऊंड येत असतात. तर वॉवल्स महत्वाचे असतात हे तुमच्या लक्षात आलं असेल. बघा बीचा साऊंड कसा ब होतो, राईट. बी बी साठी आपण ब घेतो, बॅट, बॅट म्हणजे आपण वाचतोय कशापासून बघा. आपण एबीसीडी मधला बी ट वाचला का हा? आपण ह्याला बी ट म्हणालो का? बी ॲक्ट बी ट म्हणालो का? किंवा बॅ बी ट असं नाही म्हणालो आपण, किंवा बी ए टी असं नाही म्हणत आपण. वाचन करा म्हटलं तर असं वाचतात का कोणी? नाही वाचत आहे ना. सो वाचत असताना आपल्याला बी साठी बच घ्यावा लागतो. तसंच इथे बघा कार शब्द आहे तर कार मध्ये आपल्याला क शब्द घ्यावा लागतो. आपण साऊंड सी म्हणत नाही, ठीक आहे. सो मग कधी कधी स साऊंड येतो, जसा की इथं आलेला आहे, याचा उच्चार आहे सेल, सेल.
आता ह्या सीचा साऊंड क कुठे येतो आणि स कुठे येतो याचे व्हिडिओ ऑलरेडी अपलोड आहेत, ते पाहू शकता तुम्ही, किंवा आपल्या ह्या येणाऱ्या सिरीजमध्ये तर मी तुम्हाला हे सर्व पुन्हा सांगणारच आहे. सो बघा, अशा प्रकारे सी साठी आपण कार घेतलं, तसंच डी साठी डॉग, डॉग. म्हणजे बघा मुलांना का वाचता येत नाही, कारण मुलांना माहितीच नसतं डी साठी ड वाचायचं असतं, हे मुलांना पाठ नसतं, म्हणजे साऊंडच ऍक्च्युअल पाठ नसतात. त्यामुळे मग हा समोर शब्द दिसला डॉग वाचायला की आता काय वाचू असा प्रश्न पडतो. सो त्यासाठी साऊंड नीट लर्न करून घ्या. तसेच बघा आता आहे ई साठी पण दोन साऊंड आहेत, ईगल, ई ने सुरू झाले, ई, ई साऊंड. त्यानंतर बेड, बेड, ए, एचा साऊंड येतो मात्रासाठी बेड. एफचा साऊंड बघा कसा आलेला आहे, फूट, फूट. सो फ, फ ने सुरुवात झालेली आहे म्हणून आपल्याला, एफ ने सुरुवात झालेली आहे म्हणून आपल्याला लिहावं लागतं फ. तशाच प्रकारे बघा हे प्रत्येक शब्द पुन्हा अजून लक्षात घ्या. क, क्यू, क्यूचा उच्चार हा क्व असतो, क्व, कारण क्व क्यू पासून क्यू ने सुरू होणाऱ्या प्रत्येक शब्दामध्ये क्यूच्या सोबत यू असतो. सो याचा उच्चार सुद्धा सगळीकडे क्व म्हणजे क्वीन. बघा क्व साऊंड आहे हा, क आणि याला व जोडलेला आहे, अर्धा क आणि अर्धा व, क्व साऊंड आहे. प्रत्येक क्यू ने सुरू होणारं जे लेटर आहे तर त्यामध्ये आपल्याला क्व साऊंड असतो. सो या पद्धतीनं आपल्याला हे सर्व साऊंड जे आहेत ते शिकायचे असतात. सो स्टुडंट, हे सर्व साऊंड आपण याच पद्धतीनं लर्न करणार आहोत. आर साठी र साऊंड येतो, जसं की रॅट, रॅट. स पासून सन सुरू होतो म्हणजे स साऊंडने सुरुवात होते. यू चे साऊंड बघा इथे अ किंवा you sound आहे, सो कट असेल, क्यूट असेल, ठीक आहे. सो अशा पद्धतीनं आपल्याला हे वेगवेगळे साऊंड जे आहेत ते आपल्याला लक्षात येतात. जसं की झेड पासून झ, आणखी एक महत्वाचा साऊंड लक्षात घ्या, एक्स. एक्सचा जो साऊंड आहे तो एक्स पण म्हणतो आपण, साऊंड येतो, आणि क्स, क्स, क्स असा पण साऊंड येतो. जसं की एक्स रे, मिक्स, मिक्स मध्ये क स साऊंड येतो, मिक्स आहे ना. एक्स रे मध्ये एक्स साऊंड येतो, एक्स, एक्स रे. पण मिक्स शब्द जर लिहिलात तुम्ही तर मिक्स शब्द बघा इकडे लिहिते, तिथला दिसणार नाही. सो मी आणि क आणि स, मिक्स. सो क्स साऊंड येतो, क आणि स चा साऊंड येतो. सो अशा पद्धतीनं वेगवेगळे साऊंड येत असतात, ते साऊंड आपण नीट शिकून घेतले पाहिजेत. ह्या सर्व कॉन्सनंटचे हे सर्व मी शब्द पण मुद्दाम दाखवलेले आहेत, जेणेकरून की मुलांना कसे येतात बरं साऊंड, तर हे पण समजू शकतो. आता राहिला महत्वाचा भाग, जसं की बघा कधी कधी काय होतं की दोन कॉन्सनंट एकत्र येतात आणि त्याच्यापासून एक नवीनच उच्चार तयार होतो. जसं बघा एस आणि एच, एस चा उच्चार स आहे, एच चा उच्चार ह आहे, पण एस एच जर एकत्र आली, जोडी आली ही, तर मात्र याचा साऊंड असतो श.
श साऊंड. सो श साऊंड आहे. सी एच आला तर सी आणि एच याचा साऊंड होतो च. पी एच असेल तर फ साऊंड, टी एच असेल तर थ साऊंड. सो हे शब्द सुद्धा मुलांना समजले पाहिजे की असे साऊंड कसे येतात. एस एच आलं तर त्याला श वाचायचे, नाहीतर मुलं काय करतात मग एसचा वेगळा उच्चार करतील आणि हचा वेगळा उच्चार करतील. सो त्यांना हे समजावून सांगा की एस एच ही जोडी असेल तर तुला उच्चार श करायचा आहे, श हा त्याचा साऊंड असणार आहे. सी एच एकत्र आला असेल तर त्याचा च साऊंड करायचा आहे. पी एच एकत्र आला तर तो फ वाचायचा असतो. टी एच एकत्र आला तर तो थ वाचायचा असतो. जसं की बुश, पुश शब्दामध्ये श आलेला आहे. कॅच, मॅच शब्दात शेवटी सी एच येतो. त्यानंतर फोटो, फोटो मध्ये पी एच येतो, फ. थ, थिंक, thank असे जे शब्द असतात त्याच्यामध्ये टी एच येतो. सो स्टुडंट, हे पण मुलांना सर्व समजून सांगणं गरजेचं असतं. आणि आता इथून पुढे काय करणार आहात तर दररोजचा भाग दररोज घरी रिपीट करायचा आहे. लहान मुलं करत असतील तर पॅरेंट्सने तो भाग, तो व्हिडिओ मुलांना लिहायला लावायचा आहे. कंपल्सरी एक नोटबुक करा आणि नोटबुकमध्ये ह्या सर्व गोष्टी लिहून घ्यायच्या आहेत. व्हिडिओत सांगितलेला मॅटर आणि जे मी ग्रुपवर पाठवणार आहे तो सर्व भाग हे सुद्धा तुम्हाला मुलांकडनं लिहून घ्यायचं आहे. सो स्टुडंट्स, मला आशा आहे की अकरा दिवसामध्ये खडखड इंग्रजी शिकण्यासाठी तुम्ही माझ्यासोबत असणार आहात आणि या संधीचा तुम्ही लाभ घेणार आहात. कारण कुठेही अडचण आली तर मी तुमच्यासोबत असणार आहे. You can ask me any doubt on this number, you can call me. आणि ग्रुप जॉईन जरूर करा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देते आहे. सो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. या सिरीजचा फायदा जास्तीत जास्त जणांना घेण्यासाठी व्हिडिओची लिंक जी आहे ती जरूर शेअर करा. आणि नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकन दाबा, जेणेकरून व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला वेळेवर मिळतील. Thank you so much for watching. Thank you.